देवीचे सहावे रूप कात्यायनीची कथा. देवीचे सहावे रूप म्हणून कात्यायनी देवीची आराधना केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे स्वरूप आहे, जिच्यामध्ये असुराचा नाश करण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वरप्राप्तीसाठी हिची आराधना करतात. वामन आणि स्कंद पुराणात त्यांच्या उत्पत्तीबद्दल किंवा स्वरूपाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. माता कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. स्कंद पुराणात असे म्हटले गेले आहे की देवीच्या कात्यायनी रूपाचा जन्म परमेश्वराच्या नैसर्गिक कोपातून झाला होता. वामन पुराणानुसार देवी कात्यायनी आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याची ताकद आपल्याला देते. सर्वस्वाशी एकरूप होण्याचे वरदानही देते. आईला कात्यायनी हे नाव कसे पडले याबद्दल एक कथा आहे. कात नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांचा मुलगा कात्या ऋषी होता. या कात्याच्या कुळात जगप्रसिद्ध महर्षी कात्यायन यांचा जन्म झाला. भगवती पारंबाची पूजा करताना त्यांनी अनेक वर्षे अत्यंत कठीण तपश्चर्या केली. त्यांच्या घरी आई भगवतीने कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. माता भगवतीने त्यांची प्रार्थना स्वीकारली. काही काळानंतर जेव्हा पृथ्वीवर महिषासूर राक्षसाचा अत्याचार वाढला, तेव्हा भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपल्या शक्तीचा एक भाग देऊन महिषासुराचा नाश करण्यासाठी देवीची निर्मिती केली. महर्षी कात्यायन यांनी सर्वप्रथम त्यांची पूजा केली. या कारणास्तव तिला कात्यायनी म्हटले गेले. महर्षी कात्यायन यांच्या कन्या म्हणून तिचा जन्म तेथे झाला अशीही एक कथा आहे. आश्विन कृष्ण चतुर्दशीला जन्म घेतल्यानंतर त्यांनी शुक्ल सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे 3 दिवस कात्यायन ऋषींची पूजा केली आणि दशमीला महिषासुराचा वध केला. देवी चार भुजारूपी आहे. देवीच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात कमळ पुष्प आहे, तर तिसऱ्या हातात अभयमुद्रा आणि वर मुद्रा केलेल्या रूपात आहे. देवीचे शरीर सोन्यासारखे पिवळे आहे. तिचे वाहन सिंह आहे. कात्यायनी मातेची भक्ती आणि उपासनेने मनुष्याला धन, धर्म, आरोग्य आणि मोक्ष ही चार फळे सहज प्राप्त होतात. या जगात स्थित असूनही तो अलौकिक तेज आणि प्रभावाने संपन्न होतो.